तुमचा जो मोर्चा निघाला, अनिल पाटील यांनी अ, ज्या पद्धतीने तुमच्या मोर्चाला अभिनय मोर्चा असं कुठे उद्गारलं आहे.
मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणाऱ्या महाराष्ट्रामध्ये जिथे रयतेच्या राज्याची संकल्पना मांडली जाते तिथे एखादे मंत्रिपदावर बसलेले व्यक्ती इतके असंवेदनशील कसे असू शकतात याचाच मला खरं तर हे कोडं पडलेलं आहे. आणि माननीय मंत्री महोदयांना मी ही विनंती करू इच्छितो की उगाच पदावर बसल्यानंतर विकासाचा अभिनय करण्यापेक्षा किंवा केंद्रात असलेल्या सरकारला मान उचलून सवाल विचारता येत नाही आणि म्हणून त्यांची लाचारी करण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न रस्त्यावर येऊन मांडणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि जर कांद्याची निर्यात बंदी उठवा असं सांगणं हा जर मान माननीय मंत्री महोदयांना अभिनय वाटत असेल, दुधाला रास्त दर द्या हा जर माननीय मंत्री महोदयांना अभिनय वाटत असेल, तर मंत्री महोदयांना मी जर बिबट्यासाठी दिवसा थ्री फेज लाईट द्या हा जर अभिनय वाटत असेल तर मला वाटतं माननीय मंत्री महोदयांनी अंतर्मुख होऊन विचार करावं की आपण ज्यांच्या विचारांवर इतकी वर्ष वाटचाल केली त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी कायम शेतकरी हिताच्या गोष्टी केल्या, शेतकऱ्यांसाठी सातत्यानं आग्रही भूमिका घेतली. म्हणजे इतक्या सहज माणसं बदलू शकतात, इतक्या सहज विचार बदलू शकतात, इतक्या सहज संस्कार बदलू शकतात, याचं उदाहरण या माननीय मंत्री महोदयांनी समोर पेश केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
अ, दुसरीकडे जर आपण पाहिलं तर अ, अनिल पाटलांनी हेही बोललंय की पवार साहेबांचं नाव न घेता अ, निमंत्रणावरून खरं तर टीका केलेली आहे. अ, एकंदरीत कसं पाहताय?
मला असं वाटतं अशा लोकांविषयी खरं तर काय बोलावं की प्रभू राम श्रीरामचंद्रांनी केवळ वडिलांचं वचन हे पाळलं जावं म्हणून चौदा वर्ष वनवास भोगला हो, आणि ज्यांनी हाताच्या बोटाला धरून या संपूर्ण राजकीय कारकीर्द घडवली त्यांच्याविषयी जर बोलायला अशी जीभ रेटत असेल तर अशा व्यक्तींविषयी न बोललेलं बरं.
नाही, पण कोण राम भक्त आणि कोण राम भक्त अशा प्रकारची जर टीका केली असेल तर काय?
कसं होतं, प्रभू श्रीरामचंद्र हे संपूर्ण देशाचे दैवत आहेत आणि प्रत्येकाच्या मान्यावर आहे, प्रत्येकाच्या मनावर आहे. म्हणजे मला माहित नाही माननीय मंत्री महोदयांना ठेका दिलाय का याचा, राम भक्त आणि रावण भक्त ठरवायचा त्यांना ठेका दिलाय का कोणी, की सहा महिन्यामध्ये त्यांच्या असे विचार बदलले की आता अचानक त्यांना या म्हणजे सहा महिन्यापूर्वीची स्वतःची जरी भाषणं काढली ना तरी सुद्धा आता आपण काय विधानं करतो आहोत याचाच त्यांना विचार करावा लागेल. पण राजकारणामध्ये आत्ताच्या या कोणत्याही बाबींचा विचार होत नाही. पण मला वाटतं माननीय मंत्री महोदयांना एवढंच माझं सांगणं आहे की राम प्रत्येकाच्या मनात आहे आणि काय मानायचं, कशा पद्धतीने भक्ती करायची हे प्रत्येकाच्या मनात आहे. त्यामुळे कृपया आपण ठरवू नका.
की राम भक्त कोण आणि रावण भक्त कोण, तो ठेका आम्ही अजून तरी आपल्याला दिलेला नाही.
खरं तर उद्या तिसरा दिवस आहे, पण अजित पवार गटाकडनं अमोल कोल्हेंना टार्गेट का केलं जात आहे?
हा मलाही प्रश्न पडलेला आहे, कारण मला अजून माहिती आहे की निर्यात बंदीचा निर्णय हा केंद्र सरकारचा आहे आणि केंद्र सरकारनं अजून तरी माननीय अजितदादा पवारांच्या गटाला केंद्र सरकारमध्ये अजून तरी सामील करून घेतलेलं नाही असं आत्तापर्यंतची माझी माहिती आहे. आणि मग हे टार्गेट करत असताना मला असं वाटतं की उलट या सगळ्या व्यक्तींकडून मला फार अपेक्षा आहेत, कारण अनेक वर्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या नेत्यांनी काम केलेलं आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची शेतीविषयक धोरणं, शेतकऱ्यांविषयक असणारा कळवळा या सर्व नेत्यांना ठाऊक आहे. त्यामुळे नक्कीच हा संशय यायला वाव आहे की या नेत्यांना हे बोलण्यासाठी प्रवृत्त केलं जातंय का, हे बोलण्यासाठी सुद्धा या नेत्यांवर हा दबाव टाकला जातोय का? कारण केंद्र सरकारचा विषय आला की घाईघाईनं, कारण हा सरळ सरळ मुद्दा आहे. केंद्र सरकारनं कांद्यावर जी निर्यात बंदी लादली त्यामुळे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं अपरिमित नुकसान झाले, त्याचं कंबरडं मोडलं आणि याचं उत्तर केंद्र सरकारनं देणं गरजेचं आहे. त्यामुळं मला वाटतं की काल भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी एक या मोर्चाविषयी विधान करून भारतीय जनता पक्ष हा शेतकरी विरोधी कसा आहे हे दाखवून दिलं आणि त्यामुळे आता इतरांवर कदाचित अशा पद्धतीने बोलण्यासाठी हे सांगितलं जातंय का ह्याचा खरं तर मलाही प्रश्न पडला.
खरं तर आपुलकीच्या काही गोष्टी होत्या तो तुम्ही शेअर केल्या होत्या अजितदादांकडं, तुम्ही खाजगीतल्या गोष्टी पुन्हा बोल बोलावे की नाही अशी शंका उपस्थित केली होती. मात्र आज हसन मुश्रीफांनी पुन्हा एकदा तुमच्या खाजगी चार भिंतीच्या आत ज्या चर्चा झाल्या त्या पुन्हा एकदा उघड केल्यात की राजकारणात राहायचं नाही, मला माझा अभिनय करायचा आहे, अशा पद्धतीच्या चर्चा पुन्हा एकदा पुढे येऊ लागल्यात. काय कारण आहे त्याची सगळी?
बघा, फार महत्त्वाची गोष्ट असते की किंवा वैयक्तिक जेव्हा योद्धा तुमचा रणांगणात हा शस्त्र टाकत नाही असं जेव्हा दिसतं ना, तेव्हा असे वेगवेगळे आरोप हे पाठीवर वार करण्याचा हा एक कायम प्रकार असतो. परंतु या सगळ्या गोष्टी हे सगळे आमच्या पक्षातले ज्येष्ठ नेते होते आणि मी कायम ही गोष्ट सांगत आलेलो आहे की मी माझं चरितार्थाचं साधन उजळ माथ्यानं सांगतो, उजळ माथ्यानं सांगू शकतो. आणि हे सांगत असताना कलाक्षेत्र आणि राजकारण या दोन्ही खूप टाइम डिमांडिंग या गोष्टी आहेत आणि या गोष्टी करत असताना नक्कीच तारांबळ होते. ती तारांबळ जर मी तुमच्याकडे आत्ता बोलून दाखवली आणि उद्या जर तुम्ही हीच गोष्ट सांगायला लागलात तर मला वाटतं याच्यामध्ये कुठेतरी गल्लत आहे. पण आज हे अभिमानानं मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर उभं राहत असताना किंवा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज काम करत असताना अभिनय क्षेत्रामध्ये ज्या भूमिका केल्या त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या केल्या. त्यामुळे कोणीही काहीही जरी मला म्हणालं तरी जेव्हा संघर्षाची वेळ येते, जेव्हा कसोटीची वेळ येते, जेव्हा दोन प्रश्न उभे राहतात की स्वार्थासाठी, फायद्यासाठी मान झुकवून लाचारी पत्करायची की तत्वांसाठी संघर्ष करायचा, मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जर सांगत असेल तर तत्वांसाठी संघर्ष करण्याची माझी तयारी आहे. त्यामुळे कोण काय इतर गोष्टींविषयी बोलतं याने मला फरक पडत नाही.
शरद पवार म्हटलेत की माझ्या समोर बोललेले नाहीत, मग अ, अजित पवार गटाचेच मंत्री का म्हणतायत की आमच्या समोर
रस्त्यावरचा रस्त्या
मी पुन्हा असं म्हणालो की खाजगीतल्या गोष्टी मग
चर्चा केली? म्हणजे सर्वांसमोर चर्चा झाली होती का ते?
मग मी म्हणालो जे मंत्री महोदय ज्यांनी या गोष्टी सांगितल्या त्याच बैठकीमध्ये त्यांनी माझ्याशी काय काय बोललं हेही मी सांगायचं का? असं तर माननीय मंत्री महोदयांना विचारा. त्यावेळी ते कोणत्या परिस्थितीतून गेले होते, त्यावेळी त्या कोणत्या परिस्थितीतून जात असताना त्यांनी चार गोष्टी शेअर केल्या असतील. पण खाजगीतल्या गोष्टी या सार्वजनिक पद्धतीनं या शेअर करायच्या नसतात. हा एक संकेत आहे, तो मी कायम पाळणार आहे. आणि या सगळ्या मंत्री महोदयांविषयी आता तुम्ही माननीय मुश्रीफ साहेबांच्या विधानाविषयी बोललात तर माननीय मुश्रीफ साहेबांविषयी माझ्या मनात नक्कीच आदर आहे, कारण ज्येष्ठ मंत्री आहेत, अनेक वर्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेलं आणि त्यामुळे त्यांनी एक विधान केलं म्हणून उलटं विधान होत नाही. फक्त हे जे संकेत हे का पायदळी तुडवले जातात हे मला माहीत नाही. हे जे संकेत हे का पायदळी तुडवले जातात हे मला माहीत नाही.
रस्त्यावरची लढाई सुरू आहे. उद्याच्या काळात अशा काही खाजगी गोष्टी जर पुढे आल्या,
हे बघा कसं असतं की ही रस्त्यावरची लढाई आहे आणि ही मी प्रामाणिकपणे असं म्हणतो ही तत्वांची लढाई आहे. मुळात अमोल कोल्हेला ना ईडीची चौकशी आहे, अमोल कोल्हेला ना इन्कम टॅक्सची रेड पडलेली आहे, अमोल कोल्हेची ना सीबीआयची चौकशी सुरू आहे. तरी सुद्धा अमोल कोल्हे का आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बाजूने उभा आहे याची मी मगाशी कारण सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जर इतिहास सांगण्याची जबाबदारी आपल्याला नखाची सर नाही पण त्यांचा इतिहास सांगण्याची जर जबाबदारी आपण घेतो तर पाच दहा पंधरा वीस वर्षानंतर जेव्हा या काळाचं वार्तांकन केलं जाईल, या काळाचा इतिहास लिहिला जाईल, तेव्हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगू पाहत होता, सांगण्याचा प्रयत्न करत होता, तो व्यक्ती हा मान खाली घालून शरण जाणाऱ्यांच्या यादीत होता की जो तत्वांसाठी लढणाऱ्यांच्या यादीत होता. मी दुसरा पर्याय निवडलाय आणि त्यामुळे अशा जर गोष्टी होत असतील तर मला वाटतं तत्वांसाठी लढणाऱ्यांचा इतिहास हा महाराष्ट्र कायम स्मरणात ठेवतो.
आज एका आजीबाईंनी तोंडावर हात फिरवून पाठीवर थाप दिली की खरं तर राज्यातल्या एकाही राजकारण्याला अशी संधी मतदार राजांनी दिली नाही. आज तुमच्यावर जबाबदारी खूप मोठी नागरिकांनी दिलेली आहे. ही जबाबदारी पुढच्या काळात अमोल कोल्हे कसे पार पाडतील?
नाही, नक्कीच हे माता माऊल्यांचं जे प्रेम आहे आज जे तुम्ही म्हणालात, म्हणजे मी इतक्या स्पष्टपणे या गोष्टी मांडू शकतो याचं फार महत्त्वाचं कारण आहे की आरशासमोर उभं राहिल्यानंतर नजरेला नजर देता आली पाहिजे आणि यासाठी माता माऊल्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असला पाहिजे. आणि तुम्ही आज या दोन दिवसात बघत असाल तर अनेक ठिकाणी माता माऊल्यांनी आलाबाला घेऊन अगदी तोंडावरून हात फिरवून पाठीवर शाबासकीची थाप देऊन हा विश्वास दाखवलाय. आणि मला वाटतं हा माता माऊल्यांचा जो विश्वास आहे ही लढण्याची फार मोठं बळ देतं.
नाही, तुम्ही मागच्या काळात म्हटलं होतं की अभिनय क्षेत्रातनं रामराम घे- घेणार, मात्र तुम्ही मधल्या काळात एक फिल्म सुद्धा केली होती, ती अजितदादांनी बोलून दाखवलं की ती फिल्म चालली नाही. मग आता तुम्ही या निवडणुकीच्या पूर्वी कुठे फिल्ममध्ये काम करणार की अभिनय क्षेत्रातनं रामराम घेणार? कारण की पुन्हा ज्या अर्थाने तुम्हाला टार्गेट केलं जाते, म्हणजे तुम्ही पुन्हा अभिनय क्षेत्रात काम केलं तर पुन्हा टार्गेट केलं जाणार.
एक फार महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या सगळ्या संदर्भामध्ये मी अभिनय क्षेत्रात काम करतो, पण मी अभिनय क्षेत्रात काम करत असताना मी कोणतं काम करतो, त्यामुळे माझ्या अभिनय क्षेत्रावर काम करत असणाऱ्या प्रत्येकानं हा विचार करावा ही टिप्पणी करत असताना की मी अभिनय जो काय करतो तो मी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचाच इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतो. आता कोणत्याही गोष्टीमध्ये यश अपयश हे प्रत्येक वेळी तुमच्या हातात नसतं. म्हणजे मी सर्वसामान्य माणूस आहे, मी असं ठामपणे नाही सांगू शकत की मी एखादी गोष्ट केली म्हणजे त्याला शंभर टक्के यश मिळालंच पाहिजे. मी मांडण्याचा प्रयत्न करतो, मी सांगण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी यश मिळतं, कधी कधी अपयश येतं. अपयशानं खचून जायचं नसतं आणि यशानं हुरळून जायचं नसतं. हेच तर छत्रपतींचा इतिहास आपल्याला शिकवत असतो. आणि म्हणून हा इतिहास मांडत असताना आम्ही मला असं वाटतं की पुढच्या पिढीपर्यंत ही जी मूल्य आहेत, हे जे संस्कार आहेत, हे पोचवणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे मला या अशा टीकेला काही फारसं महत्त्व द्यावंसं वाटत नाही.
म्हणजे महाराजांच्या भूमिका साकारतच राहणार पुढे जर संधी मिळाली.
तो श्वास आहे महाराष्ट्राचा, तो महाराष्ट्राचा श्वास आहे. आणि कोणत्याही राजकारणापेक्षा, कोणत्याही पदापेक्षा गळ्यात कवड्यांची माळ घालून छत्रपतींची भूमिका साकारायला मिळण्यासारखं दुसरं भाग्य नाही.
दोन दिवस टार्गेट झालेत आणि उद्या सुप्रियाताई खांद्याला खांदा लावून असणारे काय मुद्दे राहतील? साधारण बारामती मतदारसंघात लढणारे, कारण बारामती भाजप लढणार आणि जिंकणार ह्या भाषा केल्या गेल्या आहेत.
नाही, या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांची संसदेतली एकूण जर आपण कारकीर्द बघितली, एकूण जर सलग आठ वेळा त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालाय आणि आठ वेळा संसद रत्न पुरस्कार, दोन वेळा महासंसद रत्न पुरस्कार मिळाल्यानंतर निलंबन का व्हावं अशा खासदाराचं? तर कांद्याच्या प्रश्नावर चर्चा करा असं म्हटल्यामुळं, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चर्चा करा असं म्हटल्यामुळं या सगळ्याचं उत्तर भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या निवडणूक.
खरं तर नेते ते अभिनेते ते नेते असा तुमचा प्रवास आहे. आता शेतकऱ्यांचे कैवारी तुम्ही बोललेला आहात, परंतु यामध्येही मंत्री महोदय म्हणतायत की तुम्ही अभिनय जास्त करताय, काय तुम्हाला वाटतं त्याबद्दल?
मला वाटतं राजकारणात येऊन अभिनय करण्यापेक्षा आणि शेतकऱ्यांचा खोटा कैवार दाखवण्यापेक्षा शेतकरी बांधवांचा जो आक्रोश आहे हा पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न करतो आणि मी माननीय मंत्री महोदयांचं मनापासून आभारी आहे की आपण या शेतकरी मोर्चाची, या शेतकरी आक्रोश मोर्चाची दखल घेतात. पण त्याचवेळी ही सुद्धा सर्वसामान्य शेतकऱ्याची अपेक्षा आहे की या संदर्भामध्ये कुठेही विषयांतर करणारी टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण शेतकऱ्यांचे हे जे मुद्दे आहेत कांद्याच्या निर्यात बंदी संदर्भात आपण ठामपणे केंद्र सरकारला सांगणार आहात का, हा कळीचा मुद्दा आहे. आमच्या शेतकऱ्यांना खाजगी आणि शासकीय अशा दूध संस्थांचा भेदभाव न करता सरसकट पाच रुपये अनुदान देणार आहात का, हा कळीचा मुद्दा आहे. आमच्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये थ्री फेज लाईट ही दिवसा देणार आहात का, हा कळीचा मुद्दा आहे. आणि माननीय मंत्री महोदयांनी आपल्या पदाचा वापर हा वैयक्तिक टीका टिप्पणीपेक्षा हा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी करावा, एवढीच आमची मागणी आहे.
हसन मुश्रीफ म्हणताय की तुम्ही दादांची फसवणूक केली आहे.
कोण? नाही, माझं मुश्रीफ साहेबांशी अजून बोलणं झालेलं नाहीये आणि जर त्यांचा काही गैरसमज झाला असेल तर मी तो नक्कीच हा दूर करेल.
हसन मुश्रीफ,
आणि मुश्रीफ साहेबांना कदाचित या सगळ्या गोष्टी ठाऊक नसतील. मी आदरणीय मुश्रीफ साहेबांना एवढंच सांगू इच्छितो की आदरणीय मुश्रीफ साहेब, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जो एक विश्वास टाकला, जो विश्वास ठेवला, माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या मुलाला देशातल्या संसदेमध्ये खासदार म्हणून पाठवलं, या कृतज्ञतेमध्ये या निष्ठेला जपणं आपण फसवणूक म्हणत असाल तर मला बहुतेक निष्ठा या शब्दाचा नवीन शब्दकोशातला अर्थ शोधावा लागेल.
आपण हा मोर्चा सुरू केला आणि भाजपकडनं तुमच्यावरती टीका होऊ लागली. दुसरीकडे गडकरी साहेब मात्र शरद पवारांचं कौतुक करतायत, पवार साहेबांसारखा नेता आत्ता तरी नाहीये असं ते म्हणतायत. काय नेमकं घ्यायचं जनतेने यातनं?
हे बघा, आदरणीय आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांविषयी हा प्रत्येकाच्याच मनात, संपूर्ण देशाच्या मनात हा नितांत आदर आहे.
सगळा सं
म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयाच्या प्रकल्पाची निविदा, एकूण तीन हायवेज म्हणजे वाघोली ते शिक्रापूर असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर असेल, नाशिक फाटा ते चांडोली असेल, याला गडकरी साहेबांनी मान्यता दिली आणि याची निविदा प्रक्रिया सुरू केलेली आहे. गडकरी साहेबांचं संसदेमध्ये जेव्हाही गडकरी साहेब बोलायला उभे राहतात, मी आज तागायत साडेचार वर्षामध्ये गडकरी साहेबांच्या विरोधात एक शब्दही कुणाला बोलताना ऐकलं नाही. इतकं सर्वसमावेशक पद्धतीनं गडकरी साहेब काम करतात आणि त्यामुळे गडकरी साहेबांचा मी कायम असं म्हणतो, उनकी बात ही अलग आहे.
खरं तर एकीकडे आपण पाहतो की सरकारने जे प्रकल्प आहेत राज्याच्या बाहेर पळवले असं कुठेतरी विरोधकांकडून बोललं जातं. मात्र आज ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे परदेशातील सर्वात जास्त गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये झालेली आहे असा आढावा सादर केलेला आहे.
कसं आहे की आकडेवारी ही सांगत राहणं याची महाराष्ट्राला अनेकदा सवय झालेली आहे, पण या आकडेवारीनंतर खरे खरोखर नेमके किती रोजगार निर्माण होत आहेत हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आजकाल विश्वास बसत नाही. कारण कधी कधी कसं होतं की भारतीय जनता पक्षाच्या विषयी एखादी गोष्ट अत्यंत विश्वासानं सांगितली जाते आणि नंतर काही महिन्यांनी भारतीय जनता पक्ष बिनधास्त सांगू शकतो वो तो जुमला था.
हा अनुभव हा देशाला आहे. त्यामुळे माननीय देवेंद्रजींनी जी काही आकडेवारी सांगितली, एवढे उद्योगधंदे आले असतील तर शंभर टक्के यासाठी मनापासून अभिनंदन आहे. महाराष्ट्र हा देशाला सर्वात जास्त टॅक्स देणारं हे राज्य आहे आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्राला जी जेव्हा जेव्हा अशा पद्धतीच्या परकीय गुंतवणुकीचं प्राधान्य मिळत जातं त्यावेळी महाराष्ट्राला प्राधान्य दिलं जावं ही आमची अपेक्षा आहे. आणि त्यातून मात्र रोजगार नेमके किती निर्माण होणार हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे.
आज दोन भेटी झालेल्या आहेत राज्यामध्ये, एक मुंबईत झाली आहे, मुख्यमंत्री राज ठाकरेंना भेटलेत आणि दुसरीकडे पवारसाहेब बच्चू कडूंना भेटले. काय या भेटीमागचं रहस्य दिसते तुम्हाला? दोन अशा वेगवेगळ्या भेटी होत आहेत आणि
तर मी संपूर्णपणे आहे, तुम्ही पाहतात शेतकरी आक्रोश मोर्चातच आहे, त्यामुळे या भेटींच्या मागे काय स्टोरी हे मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की या भेटी राजकारणातली ही सुसंस्कृतता ही जपली गेली पाहिजे. हे राजकारणाच्या पलीकडचे कधी कधी संबंध असतात, हे जपले गेले पाहिजेत आणि हे सुसंस्कृत राजकारणाचं जर याने वाढ होत असेल तर ती गोष्ट चांगली गोष्ट आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा जानेवारीला नाशिक दौऱ्यावर येऊ शकतात, आज तशा प्रकारची पावलं जी आहेत ती उचलली जात आहेत. तुमचा हा मोर्चा सुरू आहे, अनेक प्रश्न जे आहेत ते थेट केंद्र सरकारशी निगडीत आहेत. आपण त्या ठिकाणी जाणार आहात, आपण इथं ते येत आहेत तर शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांच्यासमोर मांडणार आहात,
माननीय पंतप्रधान संसदेतच आम्हाला फारसे दिसले नाहीत आणि संसदेत जेव्हा आम्ही बोलायला गेलो तेव्हा आमची तोंड बंद केली. मला वाटतं आपल्या माध्यमांनीच ही बाजू लावून धरावी. माननीय पंतप्रधानांसमोर जेव्हा जेव्हा संधी मिळेल पुढच्या अधिवेशन काळात सुद्धा पुन्हा हे प्रश्न तोपर्यंत जर सुटले नाही तर ते सोडवण्यासाठी ना आवाज हा नक्की उठवला जाईल. पण आता तरी अपेक्षा एवढे मंत्री महोदय जर शेतकरी आक्रोश मोर्चाची दखल घेत असतील तर हे सगळे मंत्री सुद्धा शेतकरी बॅकग्राऊंडमधूनच आलेले आहेत ना, यातले अनेक जण शेतकऱ्याचीच पोरं आहेत. त्यामुळे कुठेतरी ज्या काळ्या आईचे आपण कृतज्ञ आहोत त्या काळ्या आईची सेवा करणाऱ्या बळीराजासाठी स्वाभिमानानं महाराष्ट्रातले छत्रपतींचे मावळे जरी मंत्रिपदावर बसले असले तरी सुद्धा ते स्वाभिमानानं उभे राहतील आणि शेतकऱ्यांची बाजू ठामपणे मांडतील अशी महाराष्ट्राला अपेक्षा आहे.
त्यांचे वाढलेले दौरे मग आपण त्यातनं अर्थ काय घ्यायचा आहे?
शक्यतो सहजा असं दोन गोष्टी अशा म्हटल्या जातात की माननीय पंतप्रधानांचे जेव्हा दौरे वाढतात तेव्हा त्या राज्यातल्या निवडणुका लागलेल्या असतात, असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. अजून महाराष्ट्र सरकार तर सक्षम आहे असं सत्ताधारी म्हणतात, पण माननीय पंतप्रधानांचे दौरे वाढले हे कदाचित महाराष्ट्रातल्या सर्वात जास्त, उत्तर प्रदेशनंतर सर्वात जास्त लोकसभेच्या जागा या महाराष्ट्रात आहेत आणि आत्ता सातत्यानं येणारे सर्वे जे समोर आपल्या माध्यमातून येतात या सर्वेजमध्ये महाविकास आघाडीचं पारडं हे नक्कीच जड आहे. महाविकास आघाडीची बाजू ही मजबूत आहे आणि त्यामुळे कदाचित माननीय पंतप्रधानांचे हे दौरे वाढले असतील, पण नक्कीच देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचं प्रत्येक वेळी स्वागत आहे. फक्त माननीय पंतप्रधानांनी प्रत्येक वेळी येताना हा विकास आणि महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी या समोर घेऊन याव्यात हीच अपेक्षा आहे.
ठीक आहे.